तर आज आपण पाहणार आहोत एकाच मणीने मणीकाम कसे करायचे आहे ते. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व साईजचे मणी घेतलेले आहेत. तर ते कशा प्रकारे स्टिच करायचे आहे ते पाहूयात. तर मी इथे हा कॉटनचा दोरा वापरलेला आहे. तर तुम्हाला ह्याऐवजी जर जरीचा दोरा वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता, पण मणीकाम करताना शक्यतो कॉटनच्या दोऱ्याचा वापर करायचा आहे. तर सर्वात प्रथम ह्या चार एम एमच्या मणीने आपण स्टिच करायचं आहे. तर इथे ह्या लूप बाहेर काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना त्याच्या मागे एक शॉर्ट स्टिच घ्यायची आहे अशा पद्धतीने, आणि मग नंतर हा मणी दोऱ्यात ओवून चेन स्टिच आपण ज्या प्रकारे करतो त्याच पद्धतीने स्टिच करायचं आहे. तर आता ह्या मणीच्या पुढच्या दिशेने गाठ न मारता जो हा लूप बाहेर आलेला आहे तो त्या मणीच्या वरून आपण फिरवून घेणार आहे. तर ह्या अशा पद्धतीने हा जो लूप आहे तो त्या मणीच्या वरून घेतला आणि खालून दोरा खेचला, म्हणजे हा मणी जो आहे तो फिक्स होतो. तर ही पद्धत ज्यावेळेस आपल्याला सिंगल मणी कंटिन्यू स्टिच करायचं असतं त्यावेळेसच ही पद्धत वापरायची आहे अथवा नाही, कारण जर आपण ही पद्धत वापरून खालून दोरा तोडला आणि दुसऱ्या ठिकाणी आपण अशाच पद्धतीने मणी स्टिच केलं तर आपले जे मणी आहेत ते उसवू शकतात. त्यामुळे ज्यावेळेस कंटिन्यू मणी स्टिच करायचं असेल त्याच वेळेस ही पद्धत वापरायची आहे. तर आता ही अडीच एम एम जी साईज असते गोल्डन मण्यांची त्या मण्यांनी स्टिच करत आहोत. तर ह्या मण्याची स्टिच करण्याची ही सेम पद्धत आहे. तर हा मणी दोऱ्यामध्ये ओवून घेतला आणि जी चेन स्टिच करून लूप बाहेर आलेला आहे तो त्या मणीच्या वरून फिरवून घेतला आणि खालून जो दोरा आहे तो खेचून घेतलेला आहे. तर हे अशा पद्धतीने तर हे दोन्ही जे मणी आहेत ते व्यवस्थित असे फिक्स झालेले आहेत. तर हे ड्रॉप बीट स्टिच करण्याची ही सेम प्रोसेस आहे, त्याच पद्धतीने स्टिच करणार आहोत आपण. तर ह्या प्रोसेसमध्ये फक्त एकाच मणीने स्टिच करायचं आहे. दोन मणी घेतले तर आपली जी मण्यांवरची गाठ आहे ती व्यवस्थित अशी बसणार नाही आणि आपले जे डबल मणी घेतले तर ते मणी असे फुगतील, शेप त्याचा बरोबर येणार नाही. तर हे सिंगल मणी जेव्हा असतील त्यावेळेसच ही पद्धत वापरायची आहे.
तर पुढे आपण पाहूयात टिकली आणि सिंगल जे मणी असतात त्याने स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे ते. तर इथे सुईमध्ये मी एक टिकली म्हणजे जे सिक्वेन्स असतात ते आणि एक शुगर बीट्स घेतलेला आहे. तर हे जे आहे ते मी लूपमध्ये लोड करून घेतलं आणि त्यानंतर काय करायचं आहे, जो मणी आहे तो साईडला करायचा आहे थोडा आणि टिकलीच्या मधून दुसरा लूप बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि हा जो दुसरा लूप बाहेर आलेला आहे तो हा जो मणी आहे त्याच्यावरून दोरा हा अशा पद्धतीने घ्यायचा आहे, म्हणजे तिथे व्यवस्थित असं चमकी व मणी हे व्यवस्थित असे फिट होतात. एकाच मणीने कंटिन्यू स्टिच करत असताना ज्यावेळेस आपला जो शेवटी मणी राहतो त्या मणीला व्यवस्थित आरीगाठी मारून घ्यायची आहे. डायरेक्ट त्या मणीवरनं दोरा फिरवून खालून दोरा तोडून घ्यायचा नाही, तर जो आपला शेवटचा मणी असतो त्या ठिकाणी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे बाकीचे मणी असतात ते ते उसवत नाहीत. त्यामुळे व्यवस्थित शेवटच्या मणीला आरीगाठी मारून घ्यायची आहे.